विशेष मराठी कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे परी आणि बूट. फार पूर्वी एका शहरात एक रामू नावाचा मोची राहत होता. तो खूप चांगल्या बुटांचे जोडे बनवत असे आणि त्यातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्याच्या घरी त्याची बायको होती. त्याचे तिच्यावर खूप प्रेम होते. पण दुर्दैवाने त्या मोचीचे काम इतर मोचीच्या तुलनेत फारसे चांगले नव्हते. आणि मग एके दिवशी तो इतका दुःखी झाला की त्याने चपला बनवण्याच्या शेवटच्या सामानाकडे पाहिले आणि ते चांगल्या किमतीत विकण्याच्या उद्देशाने टेबलावर ठेवले. त्याची बायको, जी हे सर्व काही पाहत होती, तिने आपल्या पतीला धीर धरण्यास आणि धैर्य ठेवण्यास सांगितले. थोडा वेळ आराम करून मोची थकून झोपी गेला. त्याला ते कळलेच नाही. तिथूनच काही परी बाहेर पडत होत्या. त्यांचा वार्तालाप ऐकून त्यांना खूप दुःख झाले आणि त्यांची अवस्था पाहून त्यांनी ठरवलं की रात्र झालं की आपण यांना मदत करायची. मोची आणि त्याची बायको झोपायला गेल्यावर परी आल्या आणि त्यांनी एक सुंदर बुटाचे जोडे बनवले आणि टेबलावर ठेवले आणि त्या निघून गेल्या. सकाळी जेव्हा मोचीला जाग आली तेव्हा त्याने ते बुटाचे जोड पाहिले आणि त्याला खूप आश्चर्य आणि आनंद झाला. आणि मोचीने बाजारात जाऊन ते जोडे विकले. त्याला चांगले पैसे मिळाले. त्यातूनच मोचीने नवीन जोडे बनवण्याचे सामान विकत घेतले आणि घरी आणले. संध्याकाळी तो झोपायला गेला तेव्हा परत पर्या आल्या आणि त्यांनी मोचीचे आणलेल्या सामानातून बुटाच्या 4 जोड्या बनवल्या. सकाळी पुन्हा जेव्हा मोची उठला तेव्हा त्याला खूप आनंद झाला. आता हे काम बरेच दिवस चालू राहिले. मोची रात्री सामान आणून ठेवत असे आणि सकाळी उठे तेव्हा सर्व बूट तयार असत. मग एके दिवशी मोची आणि त्याच्या बायकोने विचार केला की हे सर्व कोण करतं ते पाहूया. हा विचार करून ते दाराच्या मागे लपले आणि त्यांना काही भेटवस्तू देण्यासाठी सुंदर कपडे तिथे ठेवले. मग रात्री जेव्हा परी आल्या तेव्हा त्यांनी ते सुंदर कपडे पाहिले आणि ते परिधान करून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी बुटाचे जोड बनवून तिथून त्या कायमच्या निघून गेल्या. वाईट काळात साथ दिल्याबद्दल मोची आणि त्याच्या पत्नीने त्यांचे आभार मानले आणि आनंदाने जीवन जगू लागले.